कुची येथील सौरभ पाटील मेजर ध्यानचंद क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित. कुची तालुके कवठे महांकाळ येथील सुपुत्र सौरभ महादेव पाटील याने आपल्या मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक पटकावून गावाचे आणि जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले. त्यांना नुकतेच थाय बॉक्सिंग कराटे या क्रीडा प्रकाराबद्दल मेजर ध्यानचंद महाराष्ट्र क्रीडा रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. सौरभ पाटील पदवीधर आणि कराटे ब्लॅक बेल्ट धारक, सध्या सांगली जिल्हा थाई बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष आहे. थाय बॉक्सिंग आणि कराटे या क्रीडा प्रकारात नाळ जोडलेल्या सौरभ पाटील यांनी राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला असून त्यांनी राज्याचे चार राष्ट्रीय स्पर्धांमध्ये प्रतिनिधित्व केले. विशेष म्हणजे त्याने आज अखेर तब्बल त्रेचाळीस राष्ट्रीय खेळाडू घडवले आहेत. आपल्या प्रशिक्षकाच्या भूमिकेतून महाराष्ट्र संघाचे राष्ट्रीय स्पर्धांमध्ये नेतृत्व केले. श्री लक्ष सैनिक स्कूल, मणेराजुरी येथे प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या अथक परिश्रमामुळे ग्रामीण भागातील अनेक खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावर संधी उपलब्ध झाली आहे. त्यांना नुकतेच कोल्हापूर येथील आयोजित कार्यक्रमात पाचवे हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांच्या शुभ हस्ते प्र- पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणराव ढोबळे, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, हिंद केसरी दीनानाथ सिंह अण्णा, सुरेंद्र कालीरमन, अध्यक्ष, भारत गौरव पुरस्कार समिती धनंजय पाटील आटकेकर, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त पैलवान रवींद्र पाटील बानगेकर, हॉकी इंडिया स्टार प्लेअर अक्षता ढेकळे पाटील आणि प्राध्यापक पैलवान अमोल साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य पद्धतीने संपन्न झाला. या सोहळ्यात सौरभ पाटीलचा भव्य सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील युवा पिढीला खेळाडू वृत्ती, शिस्त आणि यशाचा आदर्श घालून दिल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आलाय. गावकऱ्यांसह संपूर्ण जिल्ह्यात त्याच्या कार्याचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा Marathi news, Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.